मागील दीड दोन वर्षापासून आम्ही सिटूच्या माध्यमातून आमचे जे वरिष्ठ अधिकारी आहेत त्यांना आमच्या मागण्यांचे पत्र दिले होते. त्याच्यामध्ये प्रमुख आमची जी मागणी आहे त्याच्यामध्ये आम्ही सरसकट पंचवीस हजार रुपये, सव्वीस हजार रुपये मागणी केली होती. पण त्यांनी आमच्या मागण्यांना किराची टोपली दाखवलेली आहे. कारण आम्ही वेळोवेळी कागदोपत्री संविधानाच्या मार्गातून त्यांच्याकडे अपेक्षा केली होती की आम्ही अत्यावश्यक सेवेमध्ये काम करतो म्हणून संप नको, लोकांना नाहक त्रास नको. पण अगदी तुटपुंज वेतन आम्हाला या ठिकाणी दिलं जात होतं. म्हणून आम्हाला अनेक वेळा सांगून अनेक वेळा त्यांना विनंत्या करून सुद्धा आमच्या मागण्या मान्य झाल्या नसल्या कारणास्तव आम्ही आज अठरा तारखेपासून अठरा फेब्रुवारी दोन हजार पंचवीस पासून बेमुदत संपावर आहोत. आणि मागण्यांचं जर आपण विस्तृत सांगायचं झालं तर सव्वीस हजार रुपये किमान वेतनानुसार मागणी ही आमची मुख्य मागणी आहे. त्याच्यानंतर आमच्या E S I C card आम्हाला जे देतात त्याच्यामध्ये काही त्रुटी आहेत तर त्या त्रुटी सुधारून देण्यात याव्या. तसेच आमच्या ज्या सुट्ट्या लीव्ह असतात त्या लाल तारखेच्या प्रमाणे आम्हाला व्यवस्थित गव्हर्नमेंट ज्या कंपनीज देतात त्याच्यानुसार आम्हाला लीव्ह देण्यात याव्या. त्यानंतर आयुष्यमान कार्ड आम्हाला अतिरिक्त काम आयुष्यमान कार्डचं सुद्धा यांनी आमच्या माथ्यावरती लावलेलं आहे. कारण दोन हजार अठरा अठराच्या पूर्वी आम्ही आयुष्यमान कार्डचं काम करायचो नाही, पण अचानकच त्याने योजनेला एकत्रित केलं आणि आयुष्यमान कार्डचं काम आम्हाला लावलं. आयुष्यमान कार्डचा मोबदला देण्यात यावा ही सुद्धा आमची मागणी आहे. त्याचमुळे त्यासोबतच आम्ही जेव्हा तिकडे हॉस्पिटलमध्ये ऑन रोल असतो त्यावेळी आमच्या सुरक्षेचा सुद्धा प्रश्न निर्माण होतो. कारण मागच्याच दीड महिन्यामध्ये आमच्या दोन आरोग्य मित्रांवरती हल्ला झाला आहे, तर त्याच्यामध्ये इजा दुखापत होऊ शकते. त्यामुळे आमचे जे केबिन आहे ते केबिन पण व्यवस्थित सुरक्षित असावी ह्या आमच्या काही अशा एकंदरीत मागण्या आहेत. आता बेसिकली आमचा आम्ही जे संघटित झालो आहे तो सीआयटीयूच्या बॅनर खाली आहोत. त्याच्यामुळे आमचे वरिष्ठ doctor D L Karad sir आम्हाला जे आदेश देतील आम्ही त्यानुसार आहोत. पण बेसिकली सांगायचा जर झालं तर सगळ्या महाराष्ट्रामध्ये हा राज्यव्यापी संप आहे. महाराष्ट्रातील प्रत्येक जिल्ह्यामधून प्रत्येक जिल्हाधिकारी कार्यालयाच्या समोर आज एकदाच आम्ही संपाला सुरुवात केलेली आहे आणि आमच्या मागण्या जोपर्यंत मान्य होणार नाही तोपर्यंत आमचा हा संप बेमुदत असणार आहे आणि सुरूच असणार आहे. लाल सलाम, लाल सलाम, लाल सलाम. आरोग्य मित्र कर्मचारी संघटनेचा, आरोग्य मित्र कर्मचारी संघटनेचा, आरोग्य मित्र कर्मचारी संघटनेचा. काम ज्यादा, काम ज्यादा, काम ज्यादा. असं कसं देत नाही, असं कसं देत नाही, असं कसं देत नाही. पगार वाढ, पगार वाढ, पगार वाढ. आरोग्य मित्र कर्मचारी संघटनेचा, आरोग्य मित्र कर्मचारी संघटनेचा. लाल सलाम, लाल सलाम, लाल सलाम, लाल सलाम, लाल सलाम. इन्कलाब जिंदाबाद, इन्कलाब जिंदाबाद, इन्कलाब जिंदाबाद.
जनशक्ती यूट्यूब चॅनेलला सबस्क्राईब करून बेल आयकॉनवर क्लिक करायला विसरू नका.